इंद्रा राणीचा जीव धोक्यात. इंद्रा राणी सोबत कोण खेळतंय जीवघेणा खेळ? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की पुन्हा एकदा इंद्रा आणि राणीवर एक नवीन संकट आलेलं आहे. राणीला काहीतरी अस्वस्थ करत असतं आणि तेव्हा ती बाहेर जाऊन बघते की नेमकं काय होतंय, पण तेव्हा मात्र एक व्यक्ती मास्क घालून मागून येतो आणि राणीला किडनॅप करतो. त्यानंतर तिला एका स्टोर रूम मध्ये घेऊन जातो, तिथे तिला बांधतो. राणी त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करते पण काहीच फायदा होत नाही. राणी इकडे जोरजोरात इंद्राला आवाज देते आणि तेव्हा मात्र इंद्राला राणीचा आवाज पोहोचतो आणि इंद्रा राणीला वाचवण्यासाठी त्या स्टोर रूम मध्ये येतो. तो राणीला बांधलेलं असतं, तिथून तिला सोडवण्याचा प्रयत्न करतो. राणी त्याला म्हणते की सर तुम्ही जा, तुमच्यावर काहीतरी संकट येईल. पण तेव्हा तो व्यक्ती त्या स्टोर रूम मध्ये दूर सोडतो, जेणेकरून इंद्रा आणि राणीला त्याचा खूप त्रास होतो. इकडे इंद्रा आणि राणी आता दोघेही बेशुद्ध पडलेले आहेत. तर सध्या तरी इंद्रा आणि राणीचा जीव धोक्यात आहे. त्यांच्यासोबत कोणीतरी जीवघेणा खेळ खेळतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्या मागे नेमका कोणाचा हात आहे आणि या सगळ्यातून इंद्रा आणि राणी बाहेर कशी पडणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.